नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजचा व्हिडिओ हा वैशाख मासच्या अमावस्या आणि शनि जयंती विषयी आहे. मंडळी, वैशाख मासची अमावस्या ही ह्यावेळेस दोन दिवसाची आहे, कारण अमावस्या ही दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होते आणि मंगळवारी म्हणजे सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर पंचांगामध्ये उदयतिथीनुसार अमावस्या ही असते, पण अमावस्या सुरू होणार आहे सोमवारी सव्वीस मेला बारा वाजून बारा मिनिटांनी आणि संपणार आहे सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी. म्हणून आपण जे काही उपाय करणार आहोत ते अमावस्याच्या कालावधीत करणार करायचे असतात. म्हणून मंडळी, जे काही उपाय करणार आहोत ते आपण सोमवारी करायचे असतात. पण मंडळी, काही जणांना या सेवा उपाय करायला वेळ नसतो किंवा काही अडचणी येतात, म्हणून त्यांनी सत्तावीस मेला देखील हे उपाय करू शकता. सत्तावीस मेला अमावस्या ही सूर्याने पाहिली आहे, म्हणून सत्तावीस तारखेला देखील हे उपाय करू शकतो. अमावस्या आणि शनि जयंती ह्या दोन्ही एकत्र आहेत, म्हणून अमावस्या खूप प्रभावी आहे. म्हणून आवर्जून हे उपाय करा आणि शनी महाराजांची सेवा देखील करा. त्यामुळे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक जे काही तुमच्या समस्या असतील त्या दूर होण्यास तुम्हाला नक्की मदत होईल. तुमच्या अडचणी दूर होतील, तुमचे कष्ट दूर होतील. कारण ह्या दिवशी शनि जयंती आहे आणि सोमवती अमावस्या देखील आहे. त्यामुळे शनी महाराजांची सेवा केल्याने, दान धर्म केल्याने आपल्या आपल्यामध्ये जे काही चांगले कर्म वाढवता येतील ते वाढ. मंडळी, आपला आधीचा व्हिडिओ देखील शनी जयंतीविषयी होता, तो देखील तुम्ही नक्की पहा. त्यात देखील काही उपाय सांगितले आहेत जेणेकरून तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. मंडळी, सोमवती अमावस्या ही भगवान शंकरांना समर्पित आहे, म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यावी आणि घराची साफसफाई झाल्यावर सूर्य देवाला अर्घ्य द्या आणि ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करा. तुम्ही सूर्याला जल अर्पण करता करता ह्या मंत्राचा जप करा. अमावस्या आहे म्हणून घर स्वच्छ पुसून घ्या. अमावस्या आहे म्हणून घर पुसताना पाण्यामध्ये खडे मीठ, हळद आणि गुलाब पाणी किंवा गोमूत्र टाका, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील जे काही देव आहेत त्यांना आंघोळ घाला आणि अभिषेक करा. मंडळी, अमावस्या असल्यामुळे नकारात्मक ही घरात पण असते आणि आपल्या वाहनावर पण असते, म्हणून आपले वाहन हे स्वच्छ धुवून खडे मीठ, हळद आणि थोडेसे गोमूत्र किंवा गुलाब पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर कापूर होम करा.
मंडळी, घरातील काही व्यक्तीवर देखील नकारात्मक ऊर्जा ही असते, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीवर सात काळे मिरे घेऊन त्यांच्यावरून जसे आपण नजर काढतो तसे उतरून टाका आणि बाहेर फेकून द्या. असे केल्याने त्यांच्यामधील देखील नकारात्मक ऊर्जा ही कमी होण्यास मदत होते. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्या ही खूप महत्त्वाची असते. अमावस्याला प्रत्येक अमावस्याला पितरांसाठी काही ना काही करायचे असते, त्यांची सेवा करायची असते. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी दही भाताचा नैवेद्य, त्यावर काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला दिवा लावा आणि हा नैवेद्य त्या दिवशी पितरांना समर्पित करावा आणि संध्या ही सेवा संध्याकाळी करावी. नंतर तो नैवेद्य झाडाखाली ठेवून यावा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा ही कमी होते, पितृदोष देखील कमी होतो आणि घरात जी काही भांडणे होत असतात या अमावस्येच्या दिवशी काही लोकांच्या घरात, ती देखील पितृदोषामुळे होत असतात, त्यामुळे ते देखील कमी होण्यास मदत होईल. स संध्याकाळी पितृस्तोत्र बोलावे किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा पितृस्तोत्र नक्की बोला, त्यांची क्षमा मागा. कळत नकळत तुमच्या हातून जी काही चूक झाली असेल, त्यांचा अपमान झाला असेल तर त्याची माफी मागा. असे केल्याने पितृ हे नक्की प्रसन्न होतील व तुम्हाला आशीर्वाद देतील. पितृस्तो स्तोत्र नक्की वाचा, पितृ अष्टक वाचा. जसे देवदेवीचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो तसाच पितरांचा आशीर्वाद देखील महत्त्वाचा असतो. प्रत्येकाला पितरांसाठी जे काही सेवा करता येईल ती नक्की करा करा. पितृस्तोत्र नक्की बोला किंवा पितृ अष्टक दक्षिण दिशेला तोंड करून देवाची पूजेच्या आधी बोलावे, खूपच फरक पडतो. पितरांची सेवा दर अमावस्येला नक्की करावी, त्यामुळे घरातील अडचणी ह्या दूर होतील, विवाहातील बाधा ह्या दूर होतील. या दिवशी शनि जयंती देखील आहे, त्यामुळे शनिदेवांची नक्की सेवा करा. त्यांना काळे तीळ, मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, काळे तीळ वाहा, काळे उडीद वाहा आणि अन्नदान नक्की करा. हे शनिदेव हे न्यायाचे देवते आहेत, त्यामुळे आपल्या कर्मामध्ये वाढ करून आपण शनिदेवांना नक्की प्रसन्न करून घ्यावे. अन्नदान करावे, गरजेनुसार लोकांना दान करावे. त्यांना ज्या व्यक्तीला ज्याची गरज आहे ती ती वस्तू त्यांना नक्की द्या. शनिदेवाच्या नामस्मरणाचा जप नक्की करा. या दिवशी शनि जयंती असल्यामुळे शनी मंदिरात जाऊन त्यांना मोहरीच्या तेल वाहा, दिवा लावा. काळे तीळ, काळे उडीद, काळे वस्त्र किंवा एखादी लोखंडी वस्तू ही नक्की दान करा. त्यामुळे शनीचा दोष असल्याचा प्रभाव हा कमी होतो. आणि सोमवार असल्यामुळे या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन पाण्यात काळे तीळ टाकून त्यांचा त्या पाण्याने अभिषेक करा, दीप दान करा. शनिस्तोत्र, शनी चालिसा किंवा हनुमान चालिसाचा पाठ देखील नक्की करावा. काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलाची चपाती खाऊ घाला, मुंग्यांना खाऊ घाला, माशांना खाऊ घाला. मुक्या जनावरांना, गाईला, कावळ्याला किंवा कोणत्याही पक्ष्याला काहीतरी खाऊ घाला. अन्नदान करताना कुठल्याही भाव न ठेवता, अपेक्षा न ठेवता अन्नदान करा. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ शनि जयंती आणि अमावस्या याविषयी होता. आवडल्यास लाईक करा आणि हे उपाय केल्याने तुमच्या ज्या काही अडचणी असतील आणि ज्या काही जे काही संकट असतील ते दूर होण्यास नक्की मदत होईल. त्यामुळे उपाय नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.